नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना दिलेले राजकीय आरक्षण हे कोणतीही दया, भीक किंवा सवलत नसून ते हजारो वर्षांच्या गुलामगिरी विरुद्ध मिळवलेले संविधानिक शस्त्र आहे. ज्यांना आज राजकीय आरक्षण अडचण वाटते, त्यांनी आधी हा प्रश्न विचारायला पाहिजे की या देशात SC ST समाजाला सत्ता, शिक्षण, प्रतिष्ठा आणि माणूसपण नाकारले गेले ते कोणामुळे आणि किती काळ? समाज रचना ही जन्मताच विषमतेवर उभी आहे. जात ही केवळ सामाजिक ओळख नसून ती सत्ता वाटपाची यंत्रणा आहे. वरच्या जातीकडे धर्म, शिक्षण, जमीन, संपत्ती आणि राजसत्ता होती, तर SC ST समाजाकडे फक्त श्रम, अपमान आणि गुलामगिरी होती. या समाजाला निर्णय प्रक्रियेपासून दूर ठेवणे हा अपघात नव्हता, तर सुनियोजित षडयंत्र होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे ओळखले होते की राजकीय सत्ता हीच सर्व सामाजिक परिवर्तनाची किल्ली आहे. म्हणूनच त्यांनी संविधानात SC ST साठी राजकीय आरक्षणाची तरतूद केली. बाबासाहेबांना हे ठाऊक होते की केवळ मतदानाचा अधिकार देऊन चालणार नाही, कारण जातीच्या आधारे चालणाऱ्या समाजात वंचित माणूस निवडणूक जिंकूच शकत नाही. राजकीय आरक्षणाचा उद्देश एकच होता, ज्यांचा आवाज दाबला गेला त्यांना संसदेत बोलण्याची ताकद देणे. जमीन, जंगल, पाणी, शिक्षण, रोजगार, अत्याचार, विस्थापन, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग, बलात्कार, खून हे सर्व प्रश्न SC STचे आहेत. पण हे प्रश्न संसदेत पोहोचले ते राजकीय आरक्षणामुळेच. आज काही लोक मुद्दाम विचारतात, SC STचे राजकीय आरक्षण बंद केले तर काय बिघडेल? हा प्रश्नच जातीय मानसिकतेचा पुरावा आहे, कारण ज्यांना पिढ्यानपिढ्या सत्ता मिळाली त्यांना आरक्षण कधीच ओझे वाटत नाही, पण ज्यांना पहिल्यांदाच प्रतिनिधित्व मिळाले त्यांच्यावरच बोट दाखवले जाते. जर SC STचे राजकीय आरक्षण बंद केले गेले तर संसद आणि विधानसभा पुन्हा एकदा मनुवादी सत्ता केंद्रात बदलून जातील. SC ST समाज पुन्हा निर्णयांचा विषय बनेल, निर्णय घेणारा नाही. अत्याचार वाढतील, निधी कमी होईल, योजना कागदावर राहतील आणि संविधान केवळ शोभेची वस्तू बनून राहील. इतिहास साक्ष देतो, जिथे प्रतिनिधित्व नाही तिथे न्याय नाही. आरक्षण काढून टाकणे म्हणजे SC ST समाजाला पुन्हा राजकीय गुलामगिरीत ढकलणे होय. हे सरळ सरळ संविधान विरोधी आणि बाबासाहेबांच्या विचारावर घाला आहे.
आता प्रश्न येतो, SC ST यांच्या एकीमध्ये राजकीय आरक्षण अडचण ठरत आहे का? सत्य हे आहे की अडचण आरक्षणात नाही, अडचण मनुवादी राजकारणात आहे. मोठे राजकीय पक्ष SC ST उमेदवारांना वापरतात, पण त्यांना निर्णयाधिकार देत नाहीत. आरक्षित जागावर निवडून आलेले प्रतिनिधी अनेकदा पक्षाचे गुलाम बनतात, समाजाचे नेतृत्व करत नाहीत. यामुळे समाजात भ्रम निर्माण होतो की आरक्षण असूनही काही होत नाही. पण वास्तव हे आहे की आरक्षण असूनही जर संघटन नसेल तर आरक्षण निष्प्रभ ठरते. दोष साधनाचा नाही, दोष वापरणाऱ्याचा आहे. SC ST समाजातील सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अंतर्गत फूट, उपजाती, प्रादेशिक भेद, पक्षभक्ती, अंधश्रद्धा आणि नेतृत्वाची कमतरता. मनुवादी शक्ती नेमकी याच फटीतून घुसतात आणि समाजाला कायम विखुरलेले ठेवतात. मग SC ST समाजाने सत्ता कशी स्थापन करायची? सर्वात आधी हे लक्षात घेतले पाहिजे की संख्या ही शक्ती आहे, पण संघटित संख्या ही सत्ताच असते. SC ST समाज हा देशातील मोठा लोकसंख्यात्मक घटक आहे, पण तो अजूनही राजकीयदृष्ट्या भिकारी का आहे? हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. पहिली गरज आहे वैचारिक क्रांती. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार केवळ फोटो, जयंती आणि घोषणा यापुरते मर्यादित न ठेवता राजकीय कृतीत उतरविले पाहिजेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे केवळ वाक्य नाही तर सत्तेचे सूत्र आहे. दुसरी गरज आहे स्वतंत्र, न झुकणारे नेतृत्व. जो नेता सत्तेसाठी जातीचा सौदा करतो तो समाजाचा शत्रू आहे. जो नेता संविधान, समता आणि स्वाभिमानावर ठाम राहतो तोच खरा आंबेडकरवादी नेता आहे. तिसरी गरज आहे राजकीय एकजुटीची. SC STने ठरवले पाहिजे की आम्ही मत कोणाला द्यायचे हे जात, धर्म किंवा पैशावर नाही तर विचारधारेवर ठरवू. जो संविधानाचा आहे तोच आमचा आहे, ही भूमिका घ्यावी लागेल. चौथी गरज आहे बहुजन आघाडी. SC ST एकटे नाहीत. OBC, अल्पसंख्याक, शेतकरी, कामगार हे सर्व मनुवादी व्यवस्थेचे बळी आहेत. जर हे सर्व घटक एकत्र आले तर सत्तेची गणिते उलटी होऊ शकतात. शेवटी स्पष्टपणे सांगितले पाहिजे, राजकीय आरक्षण ही SC ST समाजाची कमजोरी नाही, ती त्याची ढाल आहे. ती काढून टाकण्याची मागणी म्हणजे सामाजिक न्यायाची हत्या आहे आणि जो या हत्येला समर्थन देतो तो संविधानाचा शत्रू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देताना भीक दिली नव्हती, तर संघर्षासाठी शस्त्र दिले होते. आता प्रश्न हा नाही की आरक्षण हवे का नको, प्रश्न हा आहे की SC ST समाज ते शस्त्र वापरणार आहे की नाही. जर समाज जागा झाला, संघटित झाला आणि वैचारिकदृष्ट्या ठाम राहिला तर सत्ता दूर नाही, ती अपरिहार्य आहे. SC ST मधील जात अभिमान अनेक वेळा त्यांना एकत्र येऊ देत नाही, पण हे पूर्ण सत्य नाही, कारण हा जात अभिमान जन्मता आलेला नसून शतकानुशतके झालेल्या अपमान, बहिष्कार आणि हीनतेतून तयार झालेली संरक्षणात्मक भावना आहे. आपली जात कमी नाही हे सिद्ध करण्याची गरजच मुळात जातीय व्यवस्थेने निर्माण केली. त्यामुळे या अभिमानाची मुळे स्वाभिमानात आहेत. मात्र समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा हा स्वाभिमान इतर SC ST जातीविरुद्ध वळतो आणि आमची जात श्रेष्ठ, आमचे प्रश्न वेगळे अशी भाषा सुरू होते. अशा वेळी समान शत्रू जातीय अन्याय, अत्याचार, बहिष्कार दृष्टीआड होतो आणि अंतर्गत भेद ठळक होतात. महत्वाचे म्हणजे हा अंतर्गत जात अभिमान आपोआप राजकीय अडथळा बनत नाही, तो जाणीवपूर्वक बनवला जातो. कारण मनुवादी व सत्ताधारी राजकारणाला विखुरलेला समाज हवा असतो. उपजाती, प्रादेशिक ओळखी, आरक्षणातील वाट्यांचे वाद आणि आम्ही ते अशी विभागणी पेटवून संघटन कमजोर केली जाते. जात अभिमान तेव्हाच एकीला मारक ठरतो जेव्हा तो राजकीय जाणीवेऐवजी भावनिक स्पर्धेत बदलतो. कोण जास्त प्राचीन, कोण जास्त शूर, कोणाला किती लाभ अशा भावनिक प्रश्नात समाज अडकला की सत्ता हातातून निसटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात अभिमान नाकारला नाही, तर जातीय संकुचितपणा नाकारला. स्वाभिमान ठेवून जातीय भिंती तोडण्याचा त्यांचा संदेश होता, कारण सत्ता भिंतीवर नव्हे तर एकीवर उभी राहते. म्हणून उपाय हा जात पुसण्याचा नाही, तर ओळखीची पातळी बदलण्याचा आहे. मी अमुक जात या ओळखीवरून मी SC ST बहुजन संविधानाचा नागरिक या राजकीय ओळखीपर्यंत जाणे, अत्याचार, शिक्षण, बेरोजगारी, जमीन, जंगल हक अशा सामायिक प्रश्नावर एकत्र येणे, विचारधारेवर मतदान ठरवणे, संघटनांना जातीत अडकून न देणे आणि जात अभिमानाला परस्पर विरोधी अहंकाराऐवजी सामूहिक स्वाभिमानात रूपांतरित करणे. निष्कर्ष असा की SC ST मधील जात अभिमान स्वतःहून एकीचा शत्रू नाही.
राजकीय जाणीव नसल्यास तो शत्रू बनवला जातो. आणि एकी न होण्याचे मूळ कारण जात अभिमानापेक्षा विचारधारेचा अभाव, संघटनांची कमजोरी आणि सत्तेची स्पष्ट दिशा नसणे हेच आहे.